तुम्ही डाएट करताय काय, म्हातार माणूस आहात किंवा घरामध्ये लहान मुलांना काय तर चमचमीत खायचं आहे पण पौष्टिक द्यायचं आहे तुम्हाला, तर ही रेसिपी लगेचच सेव्ह करून ठेवा बरं का. खूप फायदेशीर आहे, विशेष म्हणजे तुम्हाला आवडणार, करायला पण सोपी आहे आणि खायला जबरदस्तच. हा आहे अगदी हलका फुलका मस्त टेस्टी असा नाश्ता. करायला अजिबात टेन्शन नाही, म्हणजे जास्त अवघड नाही, झटपट अशी होते. तर काय करायचं, तांदूळ घ्यायचं, जे फडफडीत भात होतो ना ते तर तांदूळ वापरला आहे. मेजरमेंट सांगते तुम्हाला. इथं घातलं आहे दीड वाटी तांदूळ भिजत भिजत घालणार आहे, म्हणजे धुवून स्वच्छ घ्यायचं आणि त्याच वाटीनं अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त हरभरा डाळ घ्यायची. तांदूळ आणि हरभरा डाळ स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची एकदा दोनदा. तर इथं तुम्हाला तांदळाचं सांगितलं आहे, एकदम भात फडफडीत होत असेल ना त्याचाच वापर करायचा ह्याच्यासाठी. आणि हे आहे ते चार तासासाठी भिजत घालायचं. तर तुम्ही सकाळी नाश्ता करणार असाल तर संध्याकाळी भिजत घातलं तरी चालतं, रात्रभर भिजलं जातं बरं का छान असं. तर हे भिजलेलं सगळं आहे ते आता तांदूळ आणि हरभरा आता मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं. हे जे आपण आता प्युरी करून घ्यायची, म्हणजे आधी इडलीसारखं डोशासारखं पीठ असतं ना त्याच पद्धतीने हे बारीक करायला घ्यायचं. तर खूप सुंदर हा नाश्ता तयार होतो. मला करायच्या आधी वाटलं नाही की एवढा छान लागत असेल. खूप असं सुंदर, म्हणजे तुम्हाला सांगते अगदी तुम्हाला डोसा असू दे किंवा अगदी ह्याची चव आहे ना ते धपाट्यासारखी लागते. आणि हिवाळ्यामध्ये असा पदार्थ म्हणजे सोने पे सुहागा. ज्यांना धपाटं करता येत नाही ना, ही रील किंवा हा आहे तो व्हिडिओ खूप फायदेशीर आहे. मसाले बघा, मसाले काही जगभरातले असतील ते तुमच्या आवडीचे ना आवडीचे घातले नाही घातले तर चालतात. तर तुम्हाला सांगते कस्तुरी मेथी घातले, चिली फ्लेक्स घातले, जिरं घातलं आहे, आपल्या गर आपला गरम मसाला थोडासा घातला आहे, कोथिंबीर, भाज्यासुद्धा ह्यामध्ये कट करून घातल्या आहेत. घरामध्ये असतील नसतील त्या भाज्या घालायच्या, कारले सोडून. तर भोपळा किसून घातला तर चालतं, काकडी किसून घातली तर चालते, गाजर, बीट. तर माझ्या घरामध्ये जे अवेलेबल आहे ते ह्या भाज्या मी इथं मिक्स केल्या आहेत. टमाटर, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला सांगितले आहे आवडीचे मसाले आहेत ते ह्यामध्ये ॲड करा. भाज्यासुद्धा तुमच्या आवडीच्या घातल्या तरीसुद्धा चालतात. तर कोबीसुद्धा चालतो, फ्लावरसुद्धा बारीक किसून घातला तरीसुद्धा चालतो. म्हणजे काय होतं, भाज्या पण जातात पोटामध्ये आणि तांदळाचं आणि डाळीचं भिजलेलं मिश्रण आहे ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतं. तर पॅन ठेवला आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये अगदी थोडंसं तूप किंवा तेलाचा वापर करायचा. शक्यतो तूप असेल तर वापरा, तूपसुद्धा चांगलं शरीराला असतं. तर इथं मी तेल घातलं आहे. आता तेल आणि हे पॅन छान असं गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतर ह्यामध्ये घालायचं हे बॅटर. बॅटर बारीक करताना अगदी थोडंसं पाणी वापरायचं आणि नंतरच हे बारीक करून घ्यायचं. त्या भाज्या छान अशा मिक्स झाल्या आहेत, झालेल्या मिक्स भाज्या तर लगेचच करून घ्यायचं. हे मस्त असा हलका फुलका आपला हा नाश्ता एक पाच मिनटं मिडियम आपल्या मीडियम ते लो फ्लेमवर हे खालून भाजून घ्यायचं, म्हणजे जास्त करपायचं नाही.
करप न हे लक्ष दक्षता घ्यायची न करपण्याची. थोडं वरून थोडंसं तूप सोडायचं आणि अलटीपलटी करून छान असं हे पाच ते दहा मिनटात भाजून घ्यायचं. म्हणजे छान असं भाजलं की खूप छान असं कुरकुरीत लागतो हा. तर मऊ पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं भाजून घेतलं तरी चालतं, पण कुरकुरीत पाहिजे असेल, कुरकुरीत सुंदर लागतं बरं का, छान लागतं चवीला. दह्याबरोबर खावा, खोबऱ्या चटणीबरोबर खावा. मी तर शेजवान सॉस घेतला आहे आणि मुलांच्या आवडीचा टोमॅटो सॉससुद्धा दिला तरी चालतो, कारण की मुलं खाऊन सु खाऊन फक्त म्हणणार, आई भारीच की गं, छान नाश्ता केला आहेस आज.